सगळं पर्वती मतदारसंघामध्ये?
पुण्याचा विचार केला तर अतिशय गोंधळलेली परिस्थिती आहे. पंतप्रधानांपासून सर्व राजकीय पक्षाचे प्रमुख नेते मंडळी या पुणे शहरात येऊन प्रचारसभा घेत आहेत. गोंधळलेली परिस्थिती आहे की शिवसेनेचे दोन भाग झालेत, काँग्रेसचे फुटाफुटी झाली आहे, राष्ट्रवादीचे दोन भाग झाले आहेत आणि त्यामुळे अतिशय गोंधळलेली परिस्थिती आहे. या पर्वती मतदारसंघामध्ये सुद्धा अशाच प्रकारची परिस्थिती आहे. गेल्या 30 वर्ष सलग 6 वेळा निवडून येणारे श्री आबा बागुल यांनी जो विकास केलेला आहे या मतदारसंघाचा, सहकारनगरसारख्या भागाचा, तर आम्हाला सर्वांना अशी अपेक्षा होती सर्वसाधारण मतदारांना की आबा बागुलांना यावेळी संधी मिळेल म्हणून त्यांनी पक्षाकडे मागणी केली होती, परंतु त्या मागणीचा विचार काँग्रेस पक्षाने केलेला नाही. या प्रसंगी मी एकच सांगतो की Rajiv Gandhi academy of e learning सारखी शाळा, या शाळेमध्ये 300 मुलं IITला गेलेली आहेत, अनेक प्रोफेसर झालेले आहेत आणि डॉक्टर झालेले आहेत, इंजिनियर झालेले आहेत. अशी शाळा जी देशातली पहिली शाळा होती, त्या शाळेविषयी माहिती जाणून घेण्यासाठी भारताचे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी आबा बागुल यांना दिल्लीला बोलावून घेतलं. या शाळेचा रिपोर्ट त्यांनी मागवून घेतला आणि 20 मिनिटाची वेळ दिली. एक पुणे शहरामधील नगरसेवक अशा प्रकारची शाळा काढतोय आणि त्या शाळेची प्रगती पाहून डॉक्टर मनमोहन सिंग यांनी पाठ थोपटली आबाची आणि अशा प्रकारच्या शाळा संपूर्ण भारतभर करू अशा प्रकारच्या शुभेच्छा दिल्या. देशाच्या पंतप्रधानांनी पाठ थोपटली, परंतु महाराष्ट्रातील नेत्यांना आबा बागुल अजून कळालेले नाही असं आमच्या सर्वसाधारण मतदारांना वाटतं. म्हणून आम्ही सर्वसाधारण मतदारसंघ, सर्वसाधारण मतदार हे आबा बागुल यांच्या पाठीशी उभे आहोत.
आमदारांनी काही कामं केली नाही का गेले 15 वर्षामध्ये? त्यांचं काम एकंदरीत कसं वाटतं?
आमदार येत नाहीत, आमदार भेटत नाहीत, आमदार दिसत नाहीत आणि सर्वसाधारण रस्त्यावर दिसत नाही. जे केंद्र सरकारची कामं आहेत, राज्य सरकारची कामं आहेत तीच चालू आहेत आणि आमदार म्हणतात ती आम्ही केलेली आहे. आता या ठिकाणी मेट्रो झालेली आहे, या मेट्रो झालेली आहे आणि एक उड्डाणपूल झालेला आहे विठ्ठलवाडीला. आमदार साहेब म्हणतात ते त्यांनी केलेलं आहे, काय हरकत नाही, त्यांचा विकास त्यांनी केला असेल, परंतु आज या पर्वती मतदारसंघामध्ये सारे अपक्षांच्या पाठीशी आहे आणि हिऱ्याच्या पाठीशी आहे.
नाव सांगून सुरुवात. बोला.
मी मनसूर खान. व आबांचं काम मी पाहिलं. मी मार्केट यार्ड आंबेडकर नगरमध्ये राहतो. बघितलं, चांगलं काम आहे. तिथं शाळा वगैरे आहेत, चांगलं गार्डन आहे आणि विकासाची कामं, सर्व समाजाला संगट घेऊन जाणे, सगळ्यांची गोड बोलणे, एवढंच मी बघितलं मग.
दुसऱ्या मतदारांना काय सांगा तुम्ही, अन्य मतदारांना, की आबालाच का मतदान करावं?
नाही, माणूस चांगला असल्यामुळंच की बाबा हिऱ्यालाच मतदान करा म्हणून असं मी बोलतोय लोकांना, बाबा मग जाऊन वस्तीमध्ये पहा.
तुमच्या भागात काय काम केलं आबांनी? तुम्ही राहायला जाता त्या ठिकाणी.
आमच्या इथं गाठी भेटी चालू आहे. जळालेली वस्ती होती पहिल्या स्टॉप ज्या टायमाला, तर जळत्या घरामध्ये आबा हे घरात घुसून त्या फळ्या तोडून पत्र्या बाजूला करून ते आग विझवण्याचा प्रयत्न केला त्याने. ते डोळ्यांनी पाहिलं, बऱ्याचशा लोकांनी पाहिलं आंबेडकर नगरमध्ये. परत पाणी, जेवणाचा बंदोबस्त पण केलता त्या टायमाला आबांनी आणि त्यांचा इथं काही संबंध नव्हता, पण धावती भेट त्यांना कळायला बरोबर आलते.
कोरोना काळातलं काम कसं आहे आबांचं?
खूप छान आहे. ऐकलं का मग?
मग काय मदत केली आबांनी कोरोना काळात?
काही लोकांना अन्नदान वगैरे, परत
अन्नदान, औषध.
औषध पाणी हे तरी सपोर्ट केलं.
नाव यल्लप्पा परशुराम वाडेकर आहे. मी आता सध्याला गावात म्हणजे कर्नाटकमध्ये राहतो. आबाबांचे म्हणजे मी जवळजवळ 2008चे अगोदर मी त्यांचे समोरने म्हणजे जवळने पाहिलेलं आहे. त्यांचे जे कर्तृत्व आहे, कामं आहे, आजपासून मी विसरू शकत नाही. आणि पुढं बी त्यांनी बरंच कामं करतील. आणि ह्या पुणे भागामध्ये 9 असं झोपडपट्टी आहेत त्यांनी घोषित केलेले आहे. ज्यावेळेस कुंभारबाई होते नगरसेविका आपल्या भागात म्हणजे आंबेडकर नगर पर जे विभागात, त्यावेळेस त्यांनी 9 झोपडपट्टी घोषित केले म्हणून आज जवळजवळ लाखो लोक म्हणजे त्या झोपडपट्टीमध्ये राहते त्यांच्या आशीर्वादाने असं म्हणायला काय हरकत नाही. कारण मी 2094मध्ये माझ्या आईवडील माझ्या जन्मभूमी कर्नाटकमधून महाराष्ट्रामध्ये जन्मभूमी सोडून कर्मभूमीला आले. त्यावेळेस मी नववीला होतो. नववी, दहावी, 11 2 वर्ष येऊन जाऊन करायचे. नंतर मी इथं आल्यानंतर बरंच काही लोकांना पाहिले आणि असं माझा मुद्दा एकच आहे, ह्या महाराष्ट्रामध्ये आणि ह्या पुणे शहरात सुरेश कलमाडी म्हणून एक होता नेता, खासदार होते, पण त्यावेळेस जे काँग्रेसचे काम होते ते पूर्ण काम म्हणजे बरंच काम प्रगतीचे काम होते. तसंच त्यांचे आधार घेऊन किंवा त्यांच्यापेक्षा जास्त एक विचारधारा आबा बागुलकडे आहे. त्यांनी ह्या म्हणजे सहकारनगर विभागच नव्हे, पुण्याची आणि महाराष्ट्राची विकासाचे प्रविधान त्यांच्याकडे आहे. म्हणून मी आज 10वा दिवस आहे, आबाला तिकीट नाही मिळाले तरी काँग्रेसचे एक मी कट्टर कार्यकर्ता आहे कर्नाटकमध्ये आणि गुलबर्गा जिल्ह्यामध्ये अफजलपूर तालुक्यामध्ये. त्या आमदारांना म्हणजे माझ्या लोकसभा क्षेत्र जिथं आहे ते काँग्रेसचे आज AICCचे अध्यक्ष आहे मल्लिकार्जुन खरे साहेब, त्यांना म्हणजे ह्या लोकांनी कळून दिले नाही. पण हे अगोदर जर मला बी माहिती असले असते तर मी त्यांच्या पायी पडून तरी आबा बागुलला तिकीट देण्याकरता मी हे केले असते, पण मला माहीत नाही पडले. नंतर मी इथं आल्यानंतर मी एक ह्यांना असं झालं की 4 तारखेला हे काढायचे होते नॉमिनेशनचे, त्यावेळेस काढले नसल्यामुळं अपक्ष उमेदवार म्हणून आबा बागुलनी ठामपणे उभे राहिले. त्याकरता मी म्हणले माझे जेवढं होईल सेवा त्यांचे निस्वार्थीने मला सेवा करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल इथं येऊन माझे ह्या पर्वती मतदारमध्ये 19,000 कन्नड लोकांचे यादी आहेत, त्यांना सर्वांना एकच विनंती आहे माझ्याकडनं, सर्वांनी एकत्र येऊन आबा बागुलना तुम्ही मतदान करावे, कारण ते विकासाची एक माणूस आहे आणि तसं काम करून दिले. आज एक नाही दोन नाही हजारो काम गरिबांसाठी आणि ह्या प्रगतीच्या ह्या सुसंधीमध्ये त्यांनी बरंच काम केले, आज पुढे बी करणार. आणि त्यांच्या विचारधारेने त्यांनी सांगितले ई लर्निंग स्कूल ज्यावेळेस काढले, आता एकच आहे ह्या भागात, पण ह्या पर्वती विभागामध्ये 5 ई लर्निंग स्कूल काढणार आहे आणि 10,000 नोकरी देणार आहे आणि त्यानंतर जवळजवळ 3 हॉस्पिटल करणार आहे. शाळा, हॉस्पिटल हे जे सर्व होतील त्या झाल्यानंतर नोकरीसुद्धा तिथं ह्या स्थानिक लोकांना त्यांनी लावणार आहे. म्हणून 10,000 लोक नोकरी कसं मिळणार म्हणून लोकांना येड्यात काढतील किंवा ह्या लोकांना काहीतरी भूल करतील असं नाही. त्यांनी जे काम करतील तिथंच म्हणजे मोठे मोठे हे करणार, त्यांनी काय हे करणार नाही, असं घोषित केलं नाही की बाबा मी फॅक्टरी करणार किंवा मी हे करणार ते करणार, काहीच करणार नाही. जे त्यांना म्हणजे योग्य वाटेल आणि झोपडपट्टीमध्ये गरिबांनी जे आहे त्यांना सर्व माझ्या एकाच विनंती, ಎಲ್ಲ ಕನ್ನಡ ಬಂಧುಗಳು, ಅದು ಕರ್ನಾಟಕದಿಂದ ಇಲ್ಲಿ ಇದ್ದಂಥ ನನ್ನ ಬಂಧುಗಳು, ತಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಆಬಾ ಬಾಗುಲವರು ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡಬೇಕು. ಯಾಕಂದರೆ ನಾನು ಅವರಿಗೆ 1994ರಲ್ಲಿ ನಾನು ಕರ್ನಾಟಕದಿಂದ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರಕ್ಕೆ ಬಂದು ಅಲ್ಲಿಂದ 2008ರಲ್ಲಿ ನಾನು ಪುಣೆಯಿಂದ ನನ್ನ ಊರಿಗೆ ನಾನು ಹೋಗಿದ್ದೇನೆ. ಆದರೆ ಇವತ್ತು ಆಬಾ ಬಾಗುಲವರು ನಿಂತಿದ್ದಾರಂತೆ, ಅವರೆಲ್ಲರಿಗೂ ನನ್ನ ಪರವಾಗಿ, ಅವ್ರ ಪರವಾಗಿ ನಾನು ಅವ್ರಿಗೆ ವಿನಂತಿಸ್ಕೊಳ್ತೇನೆ, ಆಬಾ ಬಾಗುಲವರು ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡಬೇಕು.
नागरिकांचं एवढं प्रतिसाद आहे की मार्केट यार्ड आंबेडकर नगरमध्ये मी राहिला आहे.
कुठं राहिला काय सांगा?
माझं नाव सलीम सरीकर आहे. आबांचे एवढे काम आहेत पर्वती मतदारसंघात की आबांचे अनेक शाळा आहेत, बागुल आहेत आणि गोरगरिबांचा प्रश्न मिटवतात. आबांना आमचा सगळ्या नागरिकांचा पाठिंबा आहे, आबांना निवडून द्यायचं.
चार्टर्ड अकाउंटंट कृष्णा रावस. मी पर्वती मतदारसंघामध्येच राहतो. बिबवेवाडीमध्ये मी राहतो आहे. 212 पर्वती मतदारसंघामध्ये आबासाहेब बागुल जे कॅन्डिडेट उभे आहेत त्यांना माझा पाठिंबा तर आहेच आहे. कारण मी पाहतो 35 ते 40 वर्षामध्ये त्यांनी जी विकास कामं केलेली आहेत ती विकास कामं जर तुम्ही पाहिली तर कुठल्याही आमदाराला, खासदाराला, इव्हन मंत्रीसुद्धा असेल तरी त्यालाही ही कामं जमलेली नाही. कारण आबांची जी कल्पकता जी आहे, दूरदृष्टी जी आहे ती वेगळीच आहे. आणि आज कुठलंही काम करायचं असेल तर पुढच्या 5 वर्षाचं प्लॅनिंग आबांचं तयार असतं. इव्हन मी चार्टर्ड अकाउंटंट आहे, कुठली गोष्ट जर असेल तर ते एक्सपर्ट लोकल आर्किटेक्ट असो, डॉक्टर असो, कुणी इंजिनियर असो, प्रत्येक माणसाला ते सल्ला घेतल्याशिवाय त्यांचं कुठलंही नियोजन होत नसतं. म्हणून आबा बागुल जे आहे विकासाचं एक नाव आहे असं आपण म्हटलं तरी चालेल. आणि त्यांचा तुम्ही विकास जो आहे तो कोणाला विचारायची गरजच नाही, कारण जो माणूस करतो त्याचं काम जे असतं ते सांगावं लागत नाही, ते पाहावं लागतं. तुम्ही जर पाहिलं लर्निंग स्कूल आहे, एक गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये जे नाल्याचं पाणी होतं ते नाल्याचं पाणी इतकं शुद्ध झालेलं आहे की तिथले जे इंजिनियर आहेत ते स्वतः ते पितात आणि ते पाणी तिकडे बागेसाठी ते पाण्याचा वापर केला जातो. अशा ज्या ही जी गोष्ट ही फक्त कल्पकतेनेच केली जाते. ही this is a natural rule जर असेल, नॅचरल जर तुमचं इन्व्हिजन असेल, व्हिजन असेल तरच ह्या गोष्टी तुम्हाला समजतात. पर्वती मतदारसंघाचा विकास जर करायचा असेल तर आबा बागुलांशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणून मी सगळ्यांना विनंती करेल की तुम्ही आबासाहेबांना आपलं मत द्यावं, ही माझी कळकळीची विनंती राहील. फक्त आबा माझे मित्र आहे असं म्हणून नाही, जर आबांनी विकास केला नसता तर मी आबाला कधीच रिकमेंड केलं नसतं, परंतु आबांनी जो विकास केलेला आहे तो विकास पाहता मित्रच काय शत्रूही सुद्धा आबांचं नाव रिकमेंड करतील. धन्यवाद.
एवढं कर्तृत्व.
याचं कारण असं आहे की आबांचं जे कार्य आहे कदाचित वरश्रेष्ठी जे आहेत, वर म्हणजे जे त्यांच्या वरची जी काँग्रेसची लोक आहेत त्यांना कदाचित भीती वाटत असावी की जर आबांना जर वरच्या लेव्हलला तुम्ही खासदार, आमदार, मंत्री जर नेले तर त्यांच्या पुढं त्यांची कामं जी आहे अत्यंत कमी कामं लेखली जातील, म्हणून त्यांना ती भीती वाटते की आबा हा मला खूप मोठा कॉम्प्युटर आहे, कॉम्प्युटरच नाही तर आम्हाला तो सक्सेसर होणार आहे, त्यामुळं आबांची त्यांना खरोखर भीती वाटते, म्हणूनच ते आबांना डावलतात. हेच खरं मुख्य कारण आहे आबांना डावलण्याचं. आणि आबा आता अपक्ष म्हणून नक्की निवडून येणार आणि निवडूनच येणार नाही तर जे त्या पक्षात जातील ते माहीत नाही मला ते जाणार आहे की नाही, कारण ते काँग्रेसचे एकनिष्ठ माणूस आहे तो. त्यांना आम्ही जरी म्हटलो तुम्ही दुसऱ्या पक्षामध्ये जा तर ते कुणाचंही ऐकणार नाही. त्यांची स्वतःची जी बुद्धी आहे त्या बुद्धीनुसारच ते चालणार. म्हणून ते काँग्रेस सोडतील असं मी सांगत नाही. हे आमचं मत आहे की जिथं विकास काम करायला त्यांना अपॉर्च्युनिटी मिळतील, संधी मिळतील, त्या त्यांनी एक्सप्लोअर कराव्या किंवा त्यांनी त्या संधी घ्याव्यात आणि विकास काम करून ह्या मतदारसंघाला आघाडीवर न्यावं, हेच आमचं म्हणणं आहे. धन्यवाद.